सगळ्यांना राम राम मित्रांनो, तर स्वागत आहे आपलं एक नवीन एक आणखीन एक व्हिडिओमध्ये, आणखीन एक नाही नवीन व्हिडिओमध्ये. तर ट्रॅक्टर सध्या चालू आहे. तर संदीप यायला लागला आपल्याला न्यायला. मी अचानक ब्लॉग चालू केला, जे की आपण घरापाशी ट्रॅक्टर आणत होतो बघा इकडं. तर विषय असा झालेला आहे, आपल्याला ती जी गाडी दिसते डीजेची लावली त्याच्या पलीकडे ती साईड नांगरायची आहे. तर तिथं संदीप येणार आहे ट्रॅक्टर घेऊन. तर आपलं ट्रॅक्टर उद्याच्याला त्याच्या घरी घेऊन जायचं आहे आणायसाठी. तर ते मला आता त्याला न्यायला यायला लागला. तर आपल्याला सध्या त्याला आता बाहेर जायचं आहे ट्रॅक्टर घेऊन त्याचं नांगरायला. तर बघू आता समोर काय होतंय. आणि आवाज येत असेल ब्लॉगमध्ये, सॉरी व्हिडिओमध्ये, त्याच्यामुळं ॲडजस्ट करा जर. चप्पल शिद्दी चप्पल. हा चल ती तिकडं घे, वळून घे.
हा, ही नीट बस ना.
आता अवघड झाला आता रे.
ती तिथं
ते डिगला कशी
कस का झोपलं की काय?
नाही
सटकली ती पाया तू.
अशी झाली ते अशी. हे दुसऱ्या याच्यातच पाय त्याला मी घालीत होते पण तरी बी हे झालं.
समोर घे
बर
चप्पल. हा
ते एकदम धर ना, आधीच टाइम झाला त्याचं.
तोही नाही निष्ठत का? निष्ठत नाही तोही.
काम पडत नाही बरं.
हा बरं, दंड गेला मा गेला उलट काम. ऐक जोडून ठेवायचा ना आधीच. हो कधी चालू होत नाही तेच प्रॉब्लेम द्यायला लागला काय?
नाही ना. हा ना करू.
सेल्फ मारून पाहिजे ना एकदा.
नाही होत नाही.
नाहीच होत का? वायरला हलून बघलं मी तर. एक थांब कर, उघडं कर एकदा त्याला.
नाही होत. नाही ना ते.
जाय तो वरती होतं
हम्म.
बरं कर तार चाल त्याला दाखवून घ्यायचं. मग तिथं जर बंद पडला आता
बोल नाही आला.
बोधेगावला कशाला शोरूमला घेऊन जायचं.
पैसे
बैस ना तू, बैस ना का बसू? थांब बसतो मी. तर मित्रांनो नांगर आपण बसून घेतलेला आहे, बसून म्हणजे जोडीला नांगर. तर मित्रांनो कमेंटमध्ये सांगा तुमच्याकडे पण सोलीस आहे का? बऱ्याच जणांकडे तर शक्यतो नसेल, कारण की आता आत्ता समजा दोन हजार वीसपासून हे ट्रॅक्टर यायला चालू झालेलं मार्केटमध्ये. काय समजा सोनालिका संघ आणि यानमार संघ, समजा जपानची कंपनी संघ त्यांचं अटॅचमेंट. कारण की याच्यात बरेच तुम्ही बघायला गेलं समजा पार्ट सोनालिकाचे बघायला भेटतं तुम्हाला. स्टार्टर झालं. संदीप सोलीस का बरं घेतलं? <laughs> हा
घेतला अजून माणसाची. घेतला आपली गाडी गेली मग.
लोक म्हणतात ब बरोबर नाही सोलीस.
कोण
उजूक म्हणतात ते मागच्या व्हिडिओमध्ये आणखीन म्हणले सोलीस बरोबर नाही म्हणे.
कोण म्हणलं?
पो पोरं म्हणते समजा बघणारे म्हणतात, ते म्हणते दुसरं घ्यायला पाहिजे असतं म्हणे, स्वराज घ्यायला पाहिजे असतं म्हणे. ते तुम्हाला सांगायला कंटाळा आता. किती वाज अरे बारा वाजून बारा मिनटं टाइम बदलेला भाऊ तू तर लगे.
तर मित्रांनो आपल्याला ज्या शेतात यायचं होतं त्या शेतात आपण आलोय आणि थोडा अंधार झालाय बघा, मला काय लक्षातच नाही राहिलं व्हिडिओ शूट करायचा. आपला अर्धा आणून झालेला आहे, आता ह्यो पट्टा एक आणायचा, पलीकडचा एक पट्टा. संदीप सध्या त्याला घरी गेलेला, त्याला धारी काढायच्या होत्या आणि लाईटसाठी आपण ऍडजस्ट केला बघा दुसरा मोबाईल जे की रानमालगाचा इथं बसलेले आहेत. तर चालू करू आपण आणायला समोर तो येतोय तो तवर. हे आले मालक पाटील. आहे रान जड चाललंय, जड चाललंय जरशी.
हा जड आहे होईन का नाही?
हा हरळ हरळ ते गुट्टा ताण द्यायला लागला ना.
कस काय
आता पलटी पकड, बॉटल पकड. हे बाय पलटी केला का हे असं होतंय. मागच्या साईडने आण ना त्याला, मागून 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 पत्राला पत्राला आण ना मागून. हान हान
उभं झालं ते
निघत हान तू, निघत हान तर पत्राला हान. आणखीन चार पाच घंट्याने उशिराने यायचं ना, काय करत होता घरी
काय गेलो धार काढली लगेच आलो काय करू मग
इतका टाइम. तर मित्रांनो आमचा प्लॅन झाला धाब्यावरून आपल्याला भाजी आणायची आहे. अय चल ना, पण तू चल ना,
दोनशे आण दोनशे.
तू चल ना संग, तू चल ना संग.
हा मी आणतो ना, तू आण
हे बघा वाळूच्या गाड्या. गाडी कुठं लावली?
गाडी कुठे येणार मग?
ओ गाडी गाडी.
खाली खड्ड्यात खड्ड्यात आहे, हा.
तर याला आपण धाब्यापाशी. तर आपली ऑर्डर टाकलेली तयार करायला. आपलं पार्सल घेतलंय, बराच टाइम झालाय त्याच्यावर फोनवर फोन चालू. चला येईल बिल तर सगळ्याच गुंडळून आणल्या हो त्याला.
हा?
येईल येईल नाही चावी नको लाईट
काय बंद केली, सगळंच बंद होईल.
इकडे घे फक्त, राहून दे, असंच राहून देऊ. तर आपण जेवायला बसलेलो आहे, तुम्ही पण या जेवायला. तर फुल जेवण झालं एकदम. आता हे राहिला लेहपट. अय एक मिनिट, ही गुंडी खालीच नाही गेली तू इथलची. आता कर झालं का? तर राम राम मित्रांनो, हा केला आपला कालचा ब्लॉग चालू. तर ही घेतली आपली चावी. काल रात्री आपण ट्रॅक्टर घरीच आणलं होतं, जे की तिथं थोडं हाणायचं राहिलं होतं तिथलचं. आता काय एकदा ट्रॅक्टर घेऊन तिथलचं हाणायचं एकदा कंप्लीट करून घेऊ आणि नंतर उजूक आपल्याला हेच ट्रॅक्टर नाही द्यायचं, ते छोटं ट्रॅक्टर आपलं चालू होतं ऊसात, त्यांच्या घरी घरच्या ऊसात हाणायचं आहे. आणि माझं आत्ता लक्ष गेलं आणि काल रात्रीच पराक्रम बघा काय झालं आहे, पट्टी डायरेक्ट वाकडी तिकडे बँड झाली, तसंच बघितलं. आणि दुसरी गोष्ट जे चालू करायची एकले वांदे आहेत. आता बघा स्विच आपण इथे चावी लावू. हां हे बघा हे झालं चालू.
Bluetooth mode.
आता सेल्फच उचलणार नाही. हे बघा आता याला करावं लागतं तारी गजानी चालू.
त्याचं काम करून घेईन तू पहिले एकदा स्टार्टरचं.
कशाच करावं लागेल, करावं लागेल.
हा कधी चालूच व्हाय नाही ते मार्शल प
चालणं होत, चालणं होत ना मग ते.
काटा गेला काय कामातून?
हां
काटा गेला कामातून गाडी टाकायला. तो काटा
नाही काय काही टाइम देत आणू डिझेल येतो का लगेच?
कुठं?
चल सोडी तर घरी ट्रॅक्टर घेऊन
आणि तू कुठं जाणार आहे?
डिझेल घेऊन येतो मग घरी. अर्धा एकर होईल ना याच्यात?
किती काढ
बरीच अर्धा एकर होईल ना.
किती आहेत?
चार आणि पाच बारा लिटर
बारा लिटर आहे का? मग याचं काढतो काय मग?
होतं अर्धा. हं कोणाचं काढायचं?
आणि त्यांचं मग कधी काढतो ते रान
त्याचं अर्धा एकर काढायचं आणि ते घरा बसलं.
आता काढतो का
आता तू आणून ट्रॅक्टर
मग? आता त्याचं कधी काढतो मग?
त्याचं नंतर काढू ना, तिसरा पार काढायचं.
कधी?
हम्म उतरलं चल ना तू.
हम्म तेच घेऊन आलो असतो ना मग मी.
मग डोक्यात आलं नाही धर
हा तुला वाटलं तिकडं खातं का काय बाबा?
नाही येत त्या
तर कोणाला ट्रॅक्टर घेऊन जायचं असलं ना, चावी आहे बघा, ही चावी आहे खिशात टाकलेली बघा इथं अशी आतमध्ये, बिंदास येऊन घेऊन जायचं, फुकट सेवा आहे.
ते अगोदर एका काय केलं
लवकर ये, तूच लवकर ये. तो गेला लय डिझेल आणायला, तर आपला ट्रॅक्टर त्यांच्या घरी न्यायचं आहे, तर फटाफट जाऊ. दुसरा जोडीदार संदीप, एक एक सोडून दोन दोन आणले तुझ्यासाठी. हा तर बाय ती एक आणलंय, हे एक आणलंय, दुकानच करायचं तुझ्या रानाचं.
काढून घेतलं तरी तू काढून घेतलं तर
काढून कशाच घेतलं त्याच्यामध्ये तेवढंच आहे.
होत होत ना या नर्स आणू का?
हे पाय एक समोर चाललाय आता, हे एक होत ना तो हाताने टाक ना. मी ट्रॅक्टर इथं मी लय अहो भाऊ तर आलो आपण शेतात आणि केलाय चालू. संदीप बसलाय आणायला. चांगलं काढ ट्रॅक्टर, लोड नको येऊन देऊ, फक्त दाबून नको नेऊ ट्रॅक्टर, चांगलं काढ.
हा
तू दाबला तर चालल. हा ट्रॅक्टर नको दबून देऊ फक्त.
ट्रॅक्टर
जीवाचं आहे आपल्या जीवाचं. हा जीव लावू लावतो मी, माझ्यापेक्षा त्याला जीव लावतो आता.
ट्रॅक्टर गेलं तर जमतो.
काय म्हणला?
ट्रॅक्टरला काय हो
ट्रॅक्टरला? अरे ट्रॅक्टरला तर काही व्हायला नाही पाहिजे. अय कोणची हीच आणायची ना? हीच ना? ही काय
इथून घाला
काय झालं?
सरळ करा. चल सोड ना आता.
बस का बस का बस का म्हणलं?
हा ना
अय बस का बस बस का? आणखीन काही राहिलं?
तिकडं आणायचं काय तिकडं
कुंकडं आणायचं ते आणायचं नाही म्हणलं ना तू.
दाबेव खाली त्याला, दाबेव जर शिक ताकद असले म्हणे. त्याचं गच पण काढून घ्या आता तेवढं.
चला चला.
काय
काय ना,
तेवढं खरकटच ठेवू नका ते.
तुम्ही काय ते खर्च चला.
असं आहे का? वडतं का आजचे दिवस?